असं वातावरण बघा मस्त असं, एक नंबर. इकडे बघा जास्वंदाची फुलं आली आहेत सकाळी सकाळीच मस्त. आणि इकडे आजचं वातावरण बघा मस्त. इकडे बघा घरटो बांधतात. आमच्याकडे हुमले बोलतात त्यांका, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. घरटो बांधतात बघा कसं, करंदीच्या फांदी बांधतात. ते डेंजर चावतात, चावले काय ते भारी वाटतं बघा. हे बघ इकडे पण एक घरटो बांधले नाही, हे घरटेच बांधले नाही तरी बघू शकता सगळे घरटे बांधले आहेत. हे बघा हा एक असा, हा एक घरटो आहे बघा, हा सर एक घरटो, घरटो बांधले नाही. इकडे पण घरटो, घरटेच बांधले नाहीत. तर आजचं वातावरण बघा मस्त असं एकदम. तर आज बघूया गणपतीचं काम किती सकाळी होतं आता. तर चला आज मस्त वातावरण आहे. तर इकडे बघा कराड वगैरे असं, हे बघा हे सरलो आमचो लावलेलो. आणि बघ इकडे कराड दोन्ही पर्यंत ढोरांका वापरला आता. इकडे शेणाची गाय रे, काय हो शेण नाही? ठीक आहे. काय गेलास? मी नसतले बघ, आईक सांगून ठेवते. आज सुट्टी आहे. तर पोर बघा खेळा केलेत, सकाळी सकाळीच खेळा केलेत. 10 वाजत आणि हे बघ इथं चाल. ए सायकल घेऊन जातो का? नको हा सायकल. आज फुलं आली ती बघा मस्त. इकडे आपला टेम्पो वगैरे असा, इकडे आपलं काम चालू असं.
तर 12 वाजले असत आता. देव वगैरे पूजल्यानंतर बाजारात वगैरे भाजी वगैरे घेऊन येला आणि आत्ता गणपतीचं काम करून घेतो आहे, कारण बंटी पण येऊ नाही, त्यांच्याकडे आज भात लावतात, तर त्याच्यामुळे तो येऊ नाही. तर भात लावून दुपारनंतर येते म्हणून सांगितलं. आता बघूया आता. तर आपण आज जे काल ganpati हे बघ इकडे पाणी मारून ठेवलेलं आहे ganpati दोन, आणि हो एक हेच आता पूर्ण करूया. जेवढं काम होईल तेवढं आपण आज करूच असं. तर चला चालू करूया. इकडे आपले ganpati असत, तर चला करूया. तरच बघा मस्त मनी प्लांट बघा आमचा बऱ्यापैकी मोठं वाढला, बाहेर फुलं वगैरे मस्त आहेत. तर हे दुसरं ganpati काढलेलो होतो. एक ganpati आपण कंप्लीट केला मागच्या ब्लॉगमध्ये सिंहावरचा. आता हे दुसरं ganpati काढलेलो तो असं आपल्या कंप्लीट करूचो हा बघा. तर चला चालू करूया. मित्रांनो बघू शकता एक साईड राहिली आहे फक्त फिनिश करूची, म्हणजे रफ मारचं पाणी, बाकी या साईडनं रफ मारून झालेला. नंतर दोन हात लावशे आपण आपल्या ganpati कंप्लीट करूचा फिनिश करून. तर हे बघा, तर इकडे आपले सातशे वगैरे असं. तर बघूया किती काम होता वगैरे. भरपूर गरम होता, कारण बघा बाहेर कसलं तापता बघा, भरपूर ऊन आहे बाहेर आणि पत्रे असल्यामुळे भरपूर हे होता, हीट होता. हे पण दोन ganpati असतात ते पण आपल्या कंप्लीट करूचे. बघूया आज किती काय होतं, तेवढा करूच आपल्या. तर चला चालू करूया. तर बघू शकता आता फिनिश करून घेतले. तिकडे रफ मारलेला तो त्या साईडला, आता इकडे इकडे फिनिश करून घेतलेला. आता फिनिश करूया. तर आपला ह्या ब्रश असा आहे नॅचरल ॲनिमल्सच्या केसांचा असा बघू शकतास, त्याच्यामुळे फिनिशिंग चांगली येतं.
मग फिनिश केल्याच्यानंतर किती भारी दिसतं फिनिशिंग, प्रॉपर फिनिशिंग होतं. होऊ दे, ते करतोय मी. तर मित्रांनो बघू शकता गणपतीची फिनिशिंग केलेली आहे. आता बघा किती फिनिश दिसतं बघा. तर हे बघा मस्त फिनिशिंग बघा कसली झाली प्रॉपर एकदम. तर मित्रांनो हे बघा असा हे ब्रश असता, आझाद कंपनीचा ब्रश असा, नॅचरल केस असतं त्याचे. हे बघा त्यानंच फिनिशिंग चांगली होता. जर कोणाक हवे असले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतास माका. तर अशा प्रकारे आपण काम करतो. तर गणपतीचं फिनिशिंग बघा मस्त असं. तर आता आपण हात वगैरे जोडीचे आहेत, दागिने वगैरे करून हात जोडीचे आहेत. तर चला जोडूया.
तर बघू शकतास ganpati रेडी केलेलो आपण, किती भारी वाटतं बघा. मित्रांनो बघू शकतास इकडे दोन ganpati आपण कंप्लीट केलेले आहे. इकडे बघू शकता सेम ganpati आहे सिंहावरचे. तो इकडे आता आपले ganpati बघा किती वाटले. इकडे मोठं ganpati आणि आपले ganpati पेपर लागते तयार असत. तर आता दुसरं ganpati करू घेऊया आपण. तर चला दुसरं ganpati करूया. तर बघू शकतास मळबट इली हा. हे बघ, आत्ता ऊन येईल लगेच. 3 वाजलेत पण बऱ्यापैकी मळबट असा अजून थोडासाच ऊन पडला आहे बघा, जास्त नाही. तर चला आपण आता दुसरं ganpati करून घेऊया. एक ganpati कंप्लीट केला, आता ते दोन असं त्यांचे जोडचे आहेत. तर बघूया आज काय बंटी येऊक नाही कामाक, त्यामुळे आज बघूया कसं काय काम होतं. तर बघू शकता दुसरं ganpati करून घेतलेला 2 फुटाचो कमळातलं ganpati आहे बघा. आणि त्याची डोकी आहे ती साफ करूची होती, आता तिचे सांधे वगैरे भरते, त्याच्यानंतर जोडूच आपल्या ganpati. तर चला.
तर टकली लावलेली असं आणि आता फिनिशिंग करते. तर फिनिश पाणी मारते, बघू शकतास. त्याच्यानंतर हात जोडूचे असतात ते आपण हात जोडतलो. संध्याकाळचे 5 वाजले असत आणि एक हात लावून झालेला, तर आता दुसरा हात लावून घेते. तर किती ganpati मस्त वाटतं बघा. संध्याकाळ बघा झालेली असा, बाहेर बघा. तर चला चालू करू. इकडे बघू शकतास एक ganpati आपण कंप्लीट केलेलं असं. तर तिकडे एक असं ते का उद्या फिनिश करतो आपण, कंप्लीट करतलो. इकडे आपले ganpati असते बघा, आणि ह्यो आपण कंप्लीट केलं. तर उद्या आपण त्या काम करतो त्या ganpatiचा. हे एक नवीन मॉडेल होतं, तर कंप्लीट केलं आपण. बघा किती मस्त वाटतं कमळातलो ganpati. तर मित्रांनो रात्र झाली आहे, 8 8:30 झाले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या ह्या चॅनलवरती बघू मिळतील. चल भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. तर चला बाय बाय.